सर्वोच्च न्यायालयाच्या दिल्लीत भटक्या कुत्र्यांना शेल्टरमध्ये ठेवण्याचा आदेश दिल्यापासून प्राणीप्रेमी सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात रस्त्यावर उतरून निदर्शनं आणि आंदोलनं करतायत. यामुळे प्राणीप्रेमी विरुद्ध भटक्या कुत्र्यांचा विरोध करणारे असे दोन गट पडलेत. त्यातही प्राणीप्रेमाचे कित्येक किस्से आपल्याला ऐकायला येत आहेत. पण भारतात एक कुत्राप्रेमी राजा असा होऊन गेलाय ज्याचे किस्से तुम्ही ऐकाल तर थक्क होऊन जाल. हा राजा म्हणजे जुनागड संस्थानचा नवाब मुहम्मद महाबत खान तिसरा. एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा भारताला स्वातंत्र्य भेटलं तेव्हा देशातले सगळे संस्थान विलिनीकरणाची प्रक्रिया सुरू होती. पण नवाबाने भारतात सामील व्हायला नकार दिला होता, कारण मुस्लिम लीगच्या एका व्यक्तीने जुनागडच्या शासकाला असं पटवून दिलं होतं की स्वतंत्र भारतात सगळ्यात आधी एक काम केलं जाणार आहे आणि ते म्हणजे त्याच्या कुत्र्यांना विष देऊन मारून टाकण्याचं. म्हणून नवाबाने असा निर्णय घेतला की तो एकतर स्वतंत्र राहील किंवा मग पाकिस्तानात सामील होईल. पण पाकिस्तानची बॉर्डर तिथून कोसो दूर असल्याने ही गोष्ट काही पॉसिबल नव्हती. नवाब महाबत खान याचं प्राण्यांवर, विशेषतः कुत्र्यांवर खूप जास्त प्रेम होतं. त्याच्या राजवाड्यात आठशे ते दोन हजार कुत्रे होते असं सांगतात. बरे, कुत्रे साधे सुधेही नव्हते, तर ते उच्च जातीचे, जसं की ग्रेहाऊंड आणि बाकी विदेशी जातींचे होते. नवाब रोज तासन तास या कुत्र्यांसोबत खेळत असायचा. प्रत्येक कुत्र्याची काळजी घेण्यासाठी त्याने वेगवेगळे सेवक नेमले होते. इतकंच नाही तर प्रत्येक कुत्र्याला स्पेशल रूम, एअर कंडिशनर आणि टेलिफोनची सुविधा होती. हे ऐकून तुम्हाला विचित्र वाटेल, पण हे खरं आहे. कुत्र्यांसाठी त्याचं वार्षिक बजेट लाखोंच्या घरात असायचं. नवाबाचं कुत्र्यांवरचं प्रेम इतकं होतं की तो त्यांना कुटुंबातल्या सदस्यांसारखं मानायचा. कुत्र्यांचे वाढदिवस साजरे करणं, त्यांच्यासाठी पार्टी आयोजित करणं हे त्याच्यासाठी खूप कॉमन होतं. त्याचा एक कुत्र्यांशी संबंधित प्रसिद्ध किस्सा आहे, तो म्हणजे रोशनारा नावाच्या एका कुत्रीचं लग्न. रोशनारा ही ग्रेहाऊंड जातीची नवाबाची लाडकी कुत्री होती. नवाबाने तिचं लग्न मंगलोरच्या नवाबाच्या बॉबी नावाच्या एका कुत्र्याशी लावलं. हे लग्न इतकं भव्य होतं की त्याची चर्चा जगभर रंगली होती. लग्नाचा खर्च तत्कालीन काळात वीस हजार पाऊंड म्हणजे आजच्या काळातले जवळपास दोन कोटी रुपये इतका होता. लग्नाची तयारी महिनाभर चालली होती. त्यासाठी जुनागड संस्थानात सुट्टी जाहीर करण्यात आली होती. रेल्वे स्टेशनवर अडीचशे कुत्र्यांनी बॉबीचं स्वागत केलं. लग्नात सैन्याचा बँड आणि मिरवणूक होती. रोशनाराला सोन्याचे दागिने, महागडे कपडे घातले गेले. वधूवरांना राजेशाही थाटात सजवण्यात आलं. आमंत्रित पाहुण्यांमध्ये ब्रिटिश व्हॉइसरॉय आणि इतर राजे महाराजे आणि दीड लाखांपेक्षा जास्त लोक होते. या लग्नाला व्हॉइसरॉयने यायला नकार दिला, पण तरीही हे लग्न इतिहासात नोंदवलं गेलं. लग्नानंतर त्या नवदाम्पत्याला हनीमूनसाठीही पाठवण्यात आलं होतं. हा किस्सा नवाब कुत्र्यासाठी किती वेडा होता हे दाखवून देतो. असे अनेक किस्से आहेत. एकदा नवाबांनी एका कुत्र्याच्या आजारपणात युरोपियन डॉक्टर बोलवले. कुत्र्यांसाठी वेगळं हॉस्पिटलही उभं केलं गेलं. नवाब फिरायला जातानाही कुत्र्यांना सोबत घेऊन जायचा. त्याच्या राजवाड्यात कुत्र्यांसाठी स्पेशल जेवणाचा हॉल होता, जिथे तो स्वतः त्यांना खायला घालायचा. नवाबाच्या कुत्र्यावरच्या प्रेमाचा अजून एक पैलू म्हणजे जेव्हा एखादा कुत्रा मारायचा तेव्हा नवाब शोक व्यक्त करायचा. कुत्र्याला स्मशानभूमीत दफन केलं जायचं आणि अंत्यसंस्कारात संगीत वाजवलं जायचं. सैनिक, सेवक आणि इतर कुत्रेही या शोकसभेत सहभागी व्हायचे.
असंही सांगतात की नवाबांनी कुत्र्यांसाठी एक वेगळी स्मशानभूमी उभारली होती. मोहम्मद महाबत खान तिसरा याचा जन्म दोन ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याण्णवचा. वयाच्या तेराव्या वर्षी तो जुनागडचा नवाब बनला. त्याचं शिक्षण मेयो कॉलेजमध्ये झालं. तिथे त्याला राजकीय आणि प्रशासकीय शिक्षण मिळालं. एकोणीसशे वीस पर्यंत त्याचा राज्यकारभार रिजंटच्या देखरेखीखाली चालला आणि एकतीस मार्च एकोणीसशे वीस रोजी त्याचा औपचारिक राज्याभिषेक झाला. नवाब महाबत खान याला ब्रिटिश सरकारकडनं के सी एस आय आणि जी सी I यांसारख्या किताबांनी सन्मानित करण्यात आलं होतं. त्याच्या कारकिर्दीत जुनागड संस्थानात अनेक विकास कामं झाली. पण या नवाबाच्या आयुष्यातला सगळ्यात चर्चित पैलू म्हणजे त्याची लाईफस्टाईल आणि त्याचं कुत्र्यांवरचं प्रेम हे होतं. एकोणीसशे सत्तेचाळ नंतर नवाबाने जुनागड पाकिस्तानात विलीन करण्याचा निर्णय घेतला. मोहम्मद अली जिन्ना यांच्याशी चर्चा करून पंधरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळ रोजी त्याने ही घोषणाही केली. पण जुनागडची बहुसंख्य लोकसंख्या ही हिंदू असल्याने भारताने यासाठी आक्षेप घेतला. भारताने लष्करी कारवाई केली आणि वीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी एक मतदान घेतलं गेलं, ज्यात तिथल्या एक्क्याण्णव टक्के लोकांनी भारतात राहण्याचा निर्णय घेतला. या सगळ्या गडबडीमध्ये चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळ रोजी नवाब पाकिस्तानात पळून गेला. सोबत जाताना तो सोनं, दागिने, रोख रक्कम आणि सगळी कुत्री घेऊन गेला. तो ज्या विमानातनं गेला त्या विमानात कुत्र्यांसाठी खास रिझर्व्ह जागा होती. कुत्रे सोबत घेऊन गेला, पण एक बेगम आणि तिचा एक मुलगा त्याने मागे सोडला. म्हणजे त्याच्या फॅमिलीपेक्षा त्याला कुत्रे जास्त महत्वाचे होते. कराचीत पोहोचल्यावरही तो कुत्र्यांसोबतच राहिला. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये त्याचं निधन झालं तेव्हा त्याचे कुत्रे शोकमग्न झाले होते असं सांगतात. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या या वातावरणात जुनागडच्या शेवटच्या नवाबाची आठवण होणं साहजिक आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.